महिला दिनानिमित्त महिलांनी सांभाळला उमदी पोलीस स्टेशनचा कारभार. उमदी पोलीस स्टेशनचा अनोखा उपक्रम. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त माझी मुलगी माझा अभिमान या संकल्पनेतून जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाणे येथे आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन एक अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या दिवशी सर्व महिलांनी पोलीस स्टेशनचा कारभार सांभाळला. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब व अप्पर पोलीस अधीक्षक माननीय रितू खोखर मॅडम, जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुखे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा उपक्रम राबवण्यात आला. या दिवशीचे सर्व दैनंदिन कामकाज महिला अंमलदार यांच्याकडे सोपवण्यात आले होते आणि त्यांनी उत्कृष्टपणे ते सांभाळले. यामध्ये पोलीस ठाणे हद्दीमध्ये रेड करून अवैध धंद्यावर कारवाई करणे, पेट्रोलिंग, वाहतूक शाखा, नाकाबंदी आदी कामातून महिलांनी आम्हीही पुरुषांच्या बरोबर काम करू शकतो हे दाखवून दिले. दैनंदिन कामकाजानंतर सांगलीचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांच्या माझी मुलगी माझा अभिमान या संकल्पनेतून सर्व महिला अंमलदारांचा सत्कार करण्यात आला.